नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 2 ऑक्टोबर आहे आणि आज मार्केटला सुट्टी आहे. आपण उद्या 3 तारखेसाठी मार्केट कसं असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे. त्याआधी आपण काल 1 तारखेला 1 ऑक्टोबर रोजी जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया. तर ती लेवल होती 25,860पासून मार्केट डाऊन होणार हे आपण सांगितलं होतं, 25,860. आणि तुम्ही बघताय या ठिकाणापासूनच मार्केट तुम्हाला ब्रेकआउट देऊन खाली आलेलं आहे आणि खूप चांगली रॅली कॅच करता आली असती. पण आपण पूर्ण जो लाईव्ह सेशन आपण जो घेतो, लाईव्ह मार्केटमध्ये आपण सर्व स्टुडंटसोबत 10 ते 15 मिनटं असतो आणि त्यामध्ये आपला या पूर्ण 30 सप्टेंबरनंतर म्हणजे पूर्ण सप्टेंबर महिना लाईव्ह सेशनमध्ये आपला एकही स्टॉप लॉस गेला नव्हता. म्हणजेच आपण एक महिन्यानंतर काल 1 ऑक्टोबरला आपला लॉस बुक केलेला आहे आपल्या सर्व स्टुडंटनी लाईव्ह सेशनमध्ये 10 ते 15 मिनिटामध्ये. आणि हा जर बघितला तर तुम्ही 14 जूनपासून ते 1 ऑक्टोबरपर्यंत आपण लाईव्ह सेशनमध्ये 6 लॉस बुक केलेले आहेत. या पद्धतीने आपली ॲक्युरेसी आहे. तुम्ही आपला कोर्स केल्यानंतर तुम्हाला संधी दिली जाते की तुम्ही लाईफ टाईम आमच्यासोबत ट्रेडिंग करायचं आहे. आणि या लाईव्ह सेशनमध्ये आपण सर्वच्या सर्व स्टुडंट सप्टेंबर महिना प्रॉफिटमध्ये काढण्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि असाच काहीसा प्रयत्न आपला दररोज असतो. त्यामुळं तुम्ही कोर्स केल्यानंतर हे तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि या लाईव्ह सेशनमधून आपले अनेक स्टुडंट 15 ते 25 हजार रुपये दिवसाला कमवतात. तसेच काही स्टुडंट 1,000 ते 15,000पर्यंतसुद्धा प्रॉफिट दररोज बुक करत असतात. आणि कायम सर्व स्टुडंट प्रयत्न करतात की एंड ऑफ the month आपण ग्रीनमध्ये असायला हवं. पण कालचा जो 1 ऑक्टोबर होती तिथं काही लोकांचे लॉस बुक झालेत, पण काही लोकांचे लॉस बुक करता आलं नाही, कारण मार्केट काल आपल्या फेवरमध्ये नव्हतं. पण एक दिवस लॉस ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपण 30 सप्टेंबरनंतर पूर्ण महिन्यानंतर पहिल्या दिवशी आपण लॉस काल बुक केलेला आहे. तर आता त्यानंतर आपण बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती 1 ऑक्टोबरसाठी ती 53,100 ही लेवल दिली होती आपण. आणि बघताय तुम्ही इथं 53,100पासूनच मार्केट ब्रेकआउट होऊन तुम्हाला अतिशय चांगली रॅली मिळाली आहे. जर तुम्ही आमच्या व्हिडिओवर आपल्या लेवलवर काम करत असाल तर तुम्हाला नक्कीच प्रॉफिट होतो. यानंतर उद्या मार्केट कसं असेल, 3 ऑक्टोबर उद्या गुरुवार आहे आणि उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. 25,750 ही लेवल घ्यायची आहे. 25,750 ही एकच लेवल मी तुम्हाला देतोय आणि या लेवलपासूनच मार्केट डिसाईड करेल, कारण हा सपोर्ट आहे आणि या सपोर्टपासून मार्केटवरती जर ओपन झालं तर मार्केट अपसाईड रॅली मिळेल आणि ह्या जो सपोर्ट जर तोडला तर डाऊन साईड रॅली मिळणार आहे. त्यामुळे जर मार्केट उद्या अपसाईड ओपन झालं तर तुम्ही बायमध्ये बसायला हरकत नाही किंवा कॉल ऑप्शनमध्ये बसायला हरकत नाही. त्यानंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये तुम्हाला मी एकच लेवल देते उद्या 3 ऑक्टोबरसाठी आणि ती आहे 53,000. 53,000ची लेवल उद्यासाठी घ्यायची आहे आणि हा रजिस्टन्स आहे. तर हा रजिस्टन्स जर मार्केट उद्या बँक निफ्टी या रजिस्टन्सच्या खाली जर ओपन झालं तर मार्केट डाऊनसाईड रॅली करणार आहे आणि ह्या 53,000च्या वरती ओपन झाल्यास मार्केट अपसाईड रॅली होणार आहे. त्यामुळं हा जो लेवल आहे ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि या पद्धतीनं मार्केट ओपन झाल्यास तुम्ही त्या पद्धतीनं कॉल किंवा पुट घेऊ शकता. आणि उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे, वीकली एक्सपायरी, तिथं आपण झिरो हिरो प्लॅन करत असतो. तर तो झिरो हिरो तुम्ही याच ठिकाणी प्लॅन करायचा आहे, जी आता लेवल तुम्ही मार्क करायला सांगितली होती मी 25,750, याच ठिकाणी तुम्ही झिरो हिरोसाठी 25 ते 30 रुपयाचा प्रीमियम घेऊ शकता. कॉल किंवा पुट साईड ज्या बाजूला मार्केट रेंज ब्रेकआउट होईल त्या बाजूला तुम्ही घेऊ शकता. आपली येणारी नेक्स्ट बॅच जी आहे ती 7 ऑक्टोबरपासून आहे आणि सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं बॅचचं शेड्यूल असतं. ऑफलाईन आणि ऑनलाईन तुम्हाला कुठूनही बॅच जॉईन करता येते. जर ऑफलाईन करायचं असेल तरीसुद्धा आपल्या क्लासमध्ये येऊन तुम्हाला कोर्स करता येतो. 15 दिवसाचं शेड्यूल असतं. त्याच्या आधी 6 ऑक्टोबर रोजी आपला एक सेमिनार आपण आयोजित केला आहे हॉटेल इंटरनॅशनल कोल्हापूरमध्ये. त्या सेमिनारला तुम्ही जरूर येऊ शकता. सकाळी 11 वाजता हा सेमिनार आहे आणि तो अटेंड जरूर करा. तुम्हाला नक्कीच आपला कोर्स कशा स्वरूपात असेल त्याची माहिती पूर्णपणे मिळू शकते. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपण व्हिडिओ बनवल्यानंतर नोटिफिकेशन इन टाईम मिळतं आणि आपल्याला व्हिडिओ पाहून आपण तिथं लेवल काढल्या तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तो फारच उपयोगी पडतो, कारण अभ्यासयुक्त हा व्हिडिओ असतो आणि त्याचा जरूर फायदा घ्या. धन्यवाद.